नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपली जी परीक्षा झाली कोणती, N M M S म्हणजे National Means cum Merit Scholarship. आपली ही परीक्षा आता रिसेंटली झाली आहे, बरोबर का नाही? तर ही जी परीक्षा झाली आहे यामध्ये आता विचार करत असेल की यामध्ये आपल्याला पासिंग मार्क्स किती आहेत किंवा cut off काय आहेत किंवा N M M S result twenty four December जी आपली परीक्षा झाली आहे महाराष्ट्रामध्ये ह्याची रिझल्ट कधी लागणार आहोत, बरोबर? आता हे सगळं तुम्ही विचार करत असेल तर मित्रांनो हे सगळ्यावर आपण आज टॉपिक घेणार आहोत. म्हणजे N M S passing marks किती लागणार आहे किंवा एन एम एम एसच्या cut off marks किती आहेत किंवा एन एम एम एसच्या result जी आपली ट्वेंटी फोर डिसेंबरला झाली आहे, बरोबर, जी आता आपली रिसेंटली झाली आहे त्याची result कधी लागणार आहोत. तर मित्रांनो ह्या सगळ्या विषयावर आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि तुम्ही जर डबल ओ अकॅडमीची यूट्यूब चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण पाहूयात आपली जी N M M S passing marks आहेत ते किती आहेत. तर बघा यांनी काय लिहिले आहे तर पाहूयात. To qualify for the twenty three twenty twenty three आणि twenty twenty four N M M S cut off. बघा आपली जी एन एम एम एस म्हणजे National Means cum Merit List Merit Scholarship आहेत ह्याची जी दोन हजार तेवीस आणि चोवीसची म्हणजे जी आपली ही आता ही परीक्षा झाली आहे यामध्ये आपल्याला cut off किती आहे तर जनरल स्टुडंट्स जनरल स्टुडंटसाठी चाळीस टक्के. किती जनरलसाठी किती चाळीस टक्के, बरोबर. जनरल स्टुडंटसाठी जे जनरल आहेत, जे जनरल स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी किती आहेत तर चाळीस टक्के आहेत इन बोथ मॅट आणि सॅट. म्हणजे दोन्ही पेपरमध्ये आपली जी मॅट आहेत मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि सॅट म्हणजे आपली जी सॅट आहेत यामध्येही आपल्याला चाळीस टक्के पाहिजे, बरोबर. म्हणजे मॅट मॅटमध्येही आपल्याला चाळीस टक्के पाहिजे आणि सॅटमध्येही आपल्याला एकूण चाळीस टक्के पाहिजे, बरोबर का नाही? म्हणजे मॅट आणि सॅट या दोन्ही सब्जेक्टमध्ये आपल्याला चाळीस चाळीस टक्के पाहिजे, तेव्हाच आपण जनरल कॅटेगरीवाले क्वालिफाय करू शकतात, तेव्हाच जनरल कॅटेगरीवाले क्वालिफाय करू शकतात. आणि एस सी आणि S T student must achieve a minimum score of thirty two percent. म्हणजे जे मुले एस सी आणि एस टीमध्ये आहेत, जे मुले एस सी आणि एस टीमध्ये आहेत त्यांच्या जे त्यांनी जर थर्टी टू टक्के म्हणजे मॅट आणि सॅट दोनमध्ये हा फॉर एस सी आणि एस टी थर्टी टू टक्के पाहिजे. किती? थर्टी टू पर्सेंट पाहिजे.
थर्टी टू पर्सेंट पाहिजेत, बरोबर? म्हणजे जर त्यांनी एस सी, जे एस सी आणि एस टीमध्ये आहेत, जर त्यांनी मॅट मॅटमध्ये थर्टी टू टक्के आणि सॅटमध्ये थर्टी टू टक्के आणले तर तेही क्वालिफाय करू शकतात. आणि जनरलमध्ये किती पाहिजे? तर जनरलमध्ये चाळीस टक्के पाहिजेत. पण मित्रांनो, ही तर झाली आपली नॉर्मल आपण जे जनरल नॉलेजसाठी क्वालिफिकेशन. पण आपल्याला माहिती आहे आपली जी कॉम्पिटिशन आहेत ते खूप वाढली आहेत. किती? तर खूप कॉम्पिटिशन आहेत, म्हणून आपल्याला मार्क्स जास्त आणायला पाहिजे. तर आपली जी तिसरी दुसरी टॉपिक आहे ती कोणती? cut off marks किती पाहिजेत, cut off marks किती पाहिजेत हे आपण पाहणार आहोत. तर जर तुम्ही जनरलमध्ये असेल की कशामध्ये, तर जर तुम्ही जनरलमध्ये आहेत, आपल्याला माहिती आहे आपल्या जनरलसाठी किती टक्के पाहिजे? चाळीस टक्के बोथ सब्जेक्ट, बरोबर का नाही? इन बोथ चाळीस टक्के इन बोथ म्हणजे मॅट आणि सॅट यामध्ये पाहिजे. पण आपली जी cut off marks आहेत, कॉम्पिटिशन वाढलेली आहे, बरोबर? कॉम्पिटिशन वाढल्यामुळे आपली जी cut off marks आहेत ते किती आहेत? तर नाईन्टी प्लस. किती? Ninety plus. बघा, जर तुम्ही जर तुम्ही जनरलमध्ये आहेत तर तुम्हाला ॲटलिस्ट नाईन्टी प्लस तर पाहिजे पाहिजे, तेव्हाही तुम्ही एक्झाम क्वालिफाय करू शकतात. आणि जर तुम्ही ओबीसीमध्ये आहेत, क्या कोणतीमध्ये, तर ओबीसीमध्ये आहेत, तुमच्यासाठी ओबीसीमध्ये वाले एटी प्लस आहेत. किती? तर एटी प्लस आहेत. Eighty plus eighty plus marks जर तुम्ही ओबीसीमध्ये आले तेव्हा तुम्ही क्वालिफाय करू शकतात. पण त्यासाठी काय पाहिजे? तर त्यासाठी आपल्याला एकूण एटी प्लस मार्क्स पाहिजेत ओबीसीसाठी. आणि जनरलसाठी किती पाहिजे? तर जनरलसाठी आपल्याला एकूण नाईन्टी प्लस पाहिजेत. आता ही ई डब्ल्यू एस, ज्या मुलांनी ई डब्ल्यू एसमध्ये आहेत त्यांना किती मार्क्स पाहिजे? तर त्यांच्यासाठी एटी प्लस, म्हणजे एटी प्लस मार्क्स जर तुम्ही आणले तेव्हाही तुमचे सिलेक्शन होऊ शकतात. जे एस सी आहेत, कोण तर एस सी, एस सीसाठी सेवन्टी फाय प्लस मार्क्स पाहिजे. किती? एस सीसाठी त्यांची cut off marks काय आहे? तर एस सीसाठी cut off marks आहेत सेवन्टी फाय प्लस. ज्यां त्यांची सेवन्टी फाय किंवा सेवन्टी फाय प्लस गेला तर ते क्वालिफाय झाले, म्हणजे त्यांचे क्वालिफिकेशन क्वालिफाय झाले एन एम एम एसमध्ये. आणि जे एस टी आहेत त्यांच्या त्यांना सेवन्टी प्लस पाहिजे. बघा, एस टीवाले जे आहेत त्यांना किती काय किती पाहिजे? तर सेवन्टी प्लस, त्यांना पासिंगसाठी सेवन्टी प्लस मार्क्स पाहिजे. ही झाली आपली काय एन एम एम एसची cut off आणि मार्क्स, म्हणजे cut off marks म्हणजे आपल्याला आपल्याला माहिती पाहि टक माहिती आहे की आपल्याला जर चाळीस टक्के पडलं तर आपल्याला सिलेक्शन म्हणजे पॉसिबल आहे. पण मुलांना आपल्याला माहिती आहे की आपली जी कॉम्पिटिशन लेवल आहे ते खूप वाढली आहेत, म्हणून आपल्याला ॲटलिस्ट जनरलमध्ये नाईन्टी प्लस पाहिजेत, ओबीसीमध्ये एटी प्लस पाहिजेत, ई डब्ल्यू एसमध्ये एटी प्लस पाहिजेत, एस सीमध्ये आपल्याला सेवन्टी फाय प्लस आणि एस टीमध्ये आपल्याला एकूण seventy plus, at least seventy plus इतकी मार्क्स पाहिजे आपल्याला, तेव्हाच तुम्ही ही एन एम एम एसची परीक्षा क्वालिफाय करू शकतात.
बरोबर, तेव्हाच तुम्ही ही N M M S ची परीक्षा क्वालिफाय करू शकतात. तर बघा, ही तर झाली आपली ही झाली आपली आपली जी एक्झाम झाली त्यामध्ये पासिंग मार्क्स किती पाहिजेत, त्यानंतर cut off marks काय आहेत, तर किती मार्क्स आपल्याला पडले की आपण हे क्वालिफाय करू शकतात. आता आपण पाहणार आहोत आपली जी N M M S result, आपली जी एन एम एम एसची परीक्षा झाली महाराष्ट्रामध्ये ट्वेंटी फोर डिसेंबर दोन हजार तेवीसला, याची रिझल्ट कधी लागणार आहेत. तर मुलांनो, जर आपण प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग गेलेत, जर आपण मागच्या वर्षी काय झालं होतं पाहिल्यात, तर मागच्या वर्षी जी आपली exam date होती ती एकवीस डिसेंबरला होती, बरोबर. आणि त्यांची रिझल्ट कधी लागली? फेब्रुवारीची सेकंड वीकमध्ये, म्हणजे दहा फेब्रुवारीला, बरोबर. फेब्रुवारीची सेकंड वीक म्हणजे दहा फेब्रुवारीला त्यांची रिझल्ट झाली. तर जर आपण दरवर्षी सेम असंच असतात, म्हणजे आपली exam twenty two twenty five डिसेंबरमध्ये होतात आणि फेब्रुवारीमध्ये आपली रिझल्ट लागते, बरोबर. तर जर आपण प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग गेले, जर आपण प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग गेले, प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग जर आपण या वर्षी पाहतोय आपली exam date कधी होती, आपली exam date कधी होती, तर आपली exam date चोवीस डिसेंबरला होती. कधी? तर चोवीस डिसेंबरला आपली exam date होती, बरोबर. तर जर यावर्षी आपली चोवीस डिसेंबरला एक्झाम झाली, तर या एकवीसला झाली होती आणि दहाला रिझल्ट आली होती, तर आपलं आपण असं अनुमान लावू शकतात, बरोबर. आपण अनुमान लावू शकतात की रिझल्ट आपली फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फोरच्या लास्ट वीकमध्ये येऊ शकतात, बरोबर. फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फोरची लास्ट वीकमध्ये येऊ शकतात, कारण की आपली जी परीक्षा होती ती चोवीस डिसेंबरला झाली, बरोबर, चोवीस डिसेंबरला झाली. म्हणून आपण अनुमान लावू शकतात की आपली जी यावर्षीची रिझल्ट आहे ती आपली फेब्रुवारीचे तिसरा किंवा लास्ट, फेब्रुवारीची थर्ड वीक किंवा लास्ट वीकमध्ये येऊ शकतात. म्हणजे पॉसिबिलिटी खूप आहेत, म्हणजे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट पॉसिबिलिटी आहेत की आपली जी फेब्रुवारी एन एम एम एसची रिझल्ट आहे ही आपली फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी फोरची लास्ट वीकमध्ये येऊ शकतात, बरोबर. तर ही झाली आपली, म्हणजे आपली प्रॉपर डेट नाही सांगितले, पण जर आपण दरवर्षी अकॉर्डिंग पाहूत, प्रिव्हियस इयर अकॉर्डिंग पण पाहिले तर सेम फेब्रुवारीमध्ये सेम फेब्रुवारीमध्ये लागला, तर जर दरवर्षी अकॉर्डिंग पाहू तर रिझल्ट आपला फेब्रुवारी लास्ट वीकमध्ये लागू शकतात, नाईन्टी फाय पर्सेंट चान्सेस आहे, बरोबर. ही झाली आपली जी एन एम एस ची result डेट आहे ते कधी लागणार आहोत, बरोबर. तर मुलांनो, आपली जी एन एम एस ची डिटेल्स आहेत, आपण आपली एक्झाम झाली, cut off marks झाला, पासिंग मार्क्स किती आले, हे सगळं आपली माहिती झाली. तर मित्रांनो, जर तुम्ही स्कॉलरशिपची प्रिपरेशन करू शक करत असेल, आपली जी नवोदय आहे कितीही स्कॉलरशिप असू द्या, तुम्ही जर त्यांची प्रिपरेशन करत तुम तुम्ही झाले किंवा तुमचे मित्रमैत्रीण झाले, क्लासमेट झाले, कोणीही असू द्या, जर ते स्कॉलरशिपची प्रिपरेशन करतायत आणि त्यांना माहिती नाही आहे की आपण जी स्कॉलरशिपची प्रिपरेशन करतोय त्याची प्रिपरेशन कुठून करू, म्हणजे त्यांनी ॲडमिट त्यांनी रजिस्ट्रेशन तर केले, त्यांनी फॉर्म तर फिल केलेला आहे, पण त्यांना प्रॉपर माहितीच नाही की स्कॉलरशिपची आपण प्रिपरेशन कसे करू, ती काय आहेत, कसं कसं आहेत आणि लाईफ टू लाईफ म्हणजे अपडेट आपल्या जे डेली टू डेली अपडेट आहेत ते त्यांना माहीत नाही. तर स्पेशली जे स्कॉलरशिपचे मुले आहेत त्यांच्यासाठी आमची जी डबल अकॅडमी आहे यांनी एक स्कॉलरशिप ऑनलाईन बॅच ओपन केलेले आहेत. कोणती तर स्कॉलरशिप ऑनलाईन बॅच ओपन केलेले आहेत. यामध्ये मित्रांनो आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो. काय यामध्ये आपण संपूर्ण विषयांची तयारी घेतो, बरोबर. आपले जे विषय आहेत त्या basic to advance level basic to advance लेवलमध्ये आपण ही विषयाची तयारी घेतो. आपले जे क्लासेस असतात ते आपले लाईव्हही असतात आणि रिकॉर्डेडही असतात. जर मित्रांनो तुम्ही लाईव्ह क्लास अटेंड नाही केले तर ती लाईव्ह क्लास आपली रिकॉर्डेडही असतात, तर तुम्हाला काय टेन्शन घ्यायचे हे नाही गरज. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिका सराव, म्हणजे आपल्याला माहिती आहे आपला एक्झाम जर जवळ आला तर आपल्याला प्रिव्हियस इयर question paper खूप हे फायद्याचे असतात, बरोबर. तर आम्ही ही प्रिव्हियस इयर question paper म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका सरावही घेतात. त्यानंतर फ्री डाऊट सेशन, जर तुम्हाला काही डाऊट असेल, तुम्ही विचार करत असेल की होणार का नाही होणार ऑनलाईन, तर तसं काही नाही आहे मित्रांनो, आपण फ्री डाऊट सेशनही घेतात आणि विद्यार्थी पालक मार्गदर्शनही आहे. जर तुम्ही पुण्यामध्ये असेल तर तुम्ही इथे मार्गदर्शनही करू शकतात, पुण्यामध्ये कुठेही असू द्या तुम्ही आमच्या इथे मार्गदर्शनही करू शकता. तर मुलांना जास्ती माहितीसाठी तुम्ही आमची ही कॉल नंबर आहेत, ही आपले व्हॉट्सअप नंबर आहेत, तुम्ही व्हॉट्सअपही करू शकता किंवा या नंबरवर तुम्ही कॉलही करू शकता. डि फॉर मोर डिटेल्स, जास्ती माहितीसाठी तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपही करू शकता. तर मित्रांनो ही झाली आपली एन एम एम एसची डिटेल्स. या एन एम एममध्ये आपण पाहिलं पासिंग किती आहेत, cut off marks किती आहेत आणि आपले रिझल्ट कधी लागणार आहे, बरोबर. Same से same as it is update पाहण्यासाठी, स्कॉलरशिपची अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि अपडेट पाहण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करू शकतात. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.